नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. राहुल गांधींनी निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये निवडणूक मतदार याद्यांच्या बाबतीमधले जे आरोप केलेले आहेत त्याच्यामधून हेच गोष्ट सिद्ध झालेली आहे की जी गोष्ट निवडणूक आयोग स्पेशल इंटेन्सिफाय रिव्हिजन करू पाहतो आहे तीच खरी आहे. तोच जो मूळ त्यांची जी मागणी होती, जी सर्वोच्च न्यायालयाने ग्राह्य धरलेली आहे, जे काम ह्याच्यामध्ये बिहारमध्ये पूर्ण झालेलं आहे आणि त्या याद्या आता सगळ्यांच्या अवलोकनार्थ एक महिनाभर, आजचा आठवा दिवस आहे, नववा दिवस, खुल्या ठेवलेल्या आहेत. कुणीही त्याच्यावरती आक्षेप घ्यावा, सांगावं त्याचं नाव का नाही, त्याच्याप्रमाणे याद्या दुरुस्ती होतील. एक महिनाभर, ऑगस्टचा संपूर्ण महिना ते याद्या उपलब्ध आहेत. राहुल गांधींनी जे काही सादरीकरण तथाकथित पीपीटीच्या नावाखाली म्हणून केलं त्याच्यातून उलटे याचाच पुरावा मिळाला की या सगळ्या मतदार याद्याचं पुनर्परीक्षण करण्याची गरज आहे. ज्या ज्या ठिकाणी अशी दोन नावं असतील, ज्या ज्या ठिकाणी मृत व्यक्तीच्या नावानं मतदान झालेलं असेल किंवा त्याचं नाव अजून शिल्लक असेल ते गाळायला पाहिजे. याच्यामध्ये काय वेगळं म्हणायची गरज आहे? राहुल गांधींनी जे मुद्दे उपस्थित केले त्याच्यावरती सगळ्यांनी ताबडतोब खुलासे आले त्याच्यावरती की लोकसभा आणि विधानसभेच्या मत म्हणजे दोन्हीच्या ह्याच्यामध्ये मतदानामध्ये किती फरक येतो. महाराष्ट्रामध्ये अगदी आमच्याकडेच Analyserला sushil kulkarni नी व्हिडिओ केला, जरूर पहा. महाराष्ट्रातलेच आकडे आहेत. लोकसभेमधलं मतदान आणि विधानसभेमधलं मतदान, नेहमी विधानसभेमध्ये मतांची टक्केवारी पण जास्त राहिलेली आहे, मतांची म्हणजे मतदार यादीमध्ये नोंदणी पण जास्त प्रमाणात झालेली आहे. हे सगळं समोर असताना आणि हे सगळे म्हणजे पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष खरं तर किती जुने सगळेच आकडे उपलब्ध आहेत, तुम्ही केव्हाही तपासून पाहू शकता. संपूर्ण देशभर लोकसभेचं मतदान हे कमी राहतं आणि त्या तुलनेमध्ये विधानसभेला जास्त मतदान होतं. तरी तीच बोंब करायची, तरी तीच धुळफेक करायची. आश्चर्य राहुल गांधी सारखे काय बोलतायत मला त्याचं कधीच वाटत नाही. ते तसं बोलणारे ते गृहीत धरलेले, पण त्याचं समर्थन करणारे जे पत्रकार, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, कलावंत, त्यांचं काय मला काही कळायला मार्ग नाही. मोदींच्या विरोधामध्ये म्हणून तुम्ही राहुल गांधीच्या कुठल्याही खुळेपणाला, कुठल्याही मूर्खपणाला जर पाठिंबा देणार असाल तर त्याच्यातून तुमचं स्वतःच्या बाबतीतलं समाजातलं असलेलं गांभीर्य संपून चाललंय ना. उद्या तुम्ही एखादी महत्वाची गोष्ट मानली तरी लोक म्हणतील की अरे ते राहुल गांधीसारख्या खुळचट माणसाला पाठिंबा देणारे लोक आहेत, त्यांचं काही ऐकायची गरज नाही. हा जो विचित्रपणा सुरू झालेला आहे ना, प्रत्यक्ष घोषित आणीबाणी ज्या काँग्रेसनी लादली, ज्या काँग्रेसमुळं ह्यांचे जे सगळे पूर्वाश्रमीचे ह्यांचे तथाकथित बाप जादे होते सामाजिक कार्यकर्त्यातले, किंवा हे सुद्धा बरेचसे लोक तुरुंगात होते, काहीच विचार नाही केला, उचलून तुरुंगात टाकलं. पन्नास पन्नास साठ साठ वेळा तीनशे बहात्तर ते कलम जे लावलेलं आहे, तीनशे सत्तर तीनशे बहात्तर काहीतरी, तीनशे छप्पन सॉरी, राज्य सरकार बरखास्त करायचं. अगदी मी तुम्हाला महाराष्ट्रातलं उदाहरण सांगतो. एकोणीसशे ऐंशीला इंदिरा गांधी केंद्रात सत्तेवर आल्याच्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातलं शरद पवारांचं सरकार बरखास्त करून टाकलं. का बरखास्त केलं? आज जे सध्या शरद पवार स्वतः त्यांच्या गटातली माणसं जे सगळे काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आणि त्यांचं पाठिंबा देणारे हे जे सगळे लोक आहेत, जे मोदी, अमित शहा आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात आहेत, त्यांनी साधं उत्तर द्यावं. एकोणीसशे ऐंशीला शरद पवारांचं सरकार इंदिरा गांधींनी का बरखास्त केलं तीनशे छप्पन कलमाचा वापर करून? मग ते काय होतं? आणीबाणी तर आणीबाणीच्या काळात प्रत्यक्ष अनन्वित अत्याचार केलेच केले, पण सार्वभौम असलेली जी सरकार आहेत, राज्य सरकार, ज्यांना स्वतःचं बहुमत आहे, काहीही घडलेलं नाहीये, कुठली आपत्कालीन परिस्थिती आलेली नाहीये. किंवा दुसरं सगळ्यात पहिलं उदाहरण, डाव्यांचं जगभरामध्ये पहिल्यांदा निवडून आलेलं केरळमधलं ई एम एस नंबुद्रीपाद यांचं सरकार, इंदिरा गांधी तेव्हा काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या, नेहरूंची कन्या, आणि त्यांच्या आग्रहावरून नेहरूंनी ते सरकार बरखास्त केलं तीनशे छप्पन कलमाचा वापर करून. कशामुळं? आज जे सगळे इंदिरा काँग्रेसचा या काँग्रेसचा पदर धरून बसलेले आहेत ते सगळे डावे, तुमचं सरकार इंदिरा गांधींनी कशामुळं बरखास्त केलं होतं याचं उत्तर द्या. शरद पवारांनी आणि त्यांच्या सगळे चेल्या चपाटांनी याचं उत्तर द्यावं की स्वतः शरद पवार मुख्यमंत्री असलेलं पुरोगामी लोकशाही दलाचं सरकार इंदिरा गांधींनी बरखास्त का केलं? कारण काय सांगितलं की जनतेनं कौल आता आम्हाला दिलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला राज्यात पण सत्तेवर राहायचा अधिकार नाही. म्हणजे उद्या लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर, आत्ता समजा निकाल लागल्याच्या नंतर मोदींनी काय करायचं? ममता दिदीचं सरकार बरखास्त करून टाकायचं का? तर मला कौल दिलेला आहे जनतेने. ज्यांना कोणाला आज अघोषित आणीबाणी आहे असं वाटत आहे त्यांनी याचं उत्तर द्यावं. अडचण काय होऊन बसलेली माहिती का? हे जे सगळे राहुल गांधींनी काहीही खुळचटपणा करावा आणि त्याचं समर्थन करावं हे केवळ मोदी द्वेषापोटी चाललेले आमचा आक्षेप एवढाच. तुम्ही स्वतंत्रपणे विरोध करा, मी समजू शकतो, किंवा एखाद्या मुद्द्यावर आधारित विरोध करा. आता उदाहरणार्थ परराष्ट्रीय धोरणाच्या संदर्भामध्ये मोदी हे ट्रम्पचं कसं ऐकतात, आपकी बार ट्रम्प सरकार वगैरे कसं म्हणले, खोटं असं ते खरं त्यांनी कोट केलेलं वाक्य जाऊ द्या, हे सगळं बरोबर आहे. आज जे सगळे किंवा ते सगळे त्यांचे जे डाव्यांचे प्रवक्ते येतात ना, विवेक श्रीवास्तव वगैरे, आरडाओरडा करून अमेरिकेच्या विरोधामध्ये, आणि त्यांच्या बाजूला कोण बसलेलं असतं? काँग्रेसचे प्रवक्ते. आणि काँग्रेसच्या सरकारचा पाठिंबा कोणी काढून घेतला होता? मनमोहन सिंग सरकारचा दोन हजार आठ मध्ये अमेरिकेशी अणुकरार केला म्हणून पाठिंबा कोणी काढून घेतला होता? डाव्यांनी काढून घेतलेला होता.
जे डावे ज्यांनी मनमोहन सरकारचा पाठिंबा काढून घेतला ते सरकार बाकीच्यांच्या आधारावरती टिकलं म्हणा, किंवा तेव्हा भाजपनी अविश्वास ठराव आणून काहीतरी हे करायचं काही दाखवलं नाही म्हणा, काही कारण असोत म्हणा, पण ते सरकार टिकलं. पाठिंबा कोणी काढून घेतला होता? डाव्यांनी. आणि ते डावे ते आज काँग्रेसच्या बरोबर बसून आज अघोषित आणीबाणी मोदींची आहे म्हणून छाती बडवायला लागले. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना अमेरिकेशी अणुकरार केला म्हणून तुम्ही त्यांच्या विरोधात गेलेले होते. आज मोदी ट्रम्पसाठीचे काय बोलतात किंवा उलट नरेंद्र सरेंडर हे जे वाक्य राहुल गांधी मोदीसाठी वापरतात, मग ह्याच राहुल गांधींचं सरकार जेव्हा केंद्रामध्ये होतं तेव्हा अणुकरारासाठी कोणी कोणाला सरेंडर केलं होतं असं म्हणायचं. मग आता हा जो दुटप्पीपणा आहे ना, हे जे ढोंग आहे ना, आमची अडचण इथे आहे. तुम्ही एक मुद्दा लावून धरा की तुमचा अमेरिकेला विरोध आहे, अगदी बरोबर. मग तसं असताना ज्या काँग्रेसनी अणुकरार केला अमेरिकेबरोबर, मग त्याला तुम्ही कसं काय पाठिंबा देता आता पुन्हा? किंवा आत्ताची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, लोकसभा निवडणुकीमध्ये निर्भय बनववाल्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतली. नांदेडच्या सभेचं तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो. कुठे घेतली सभा? अशोक चव्हाणांचं जी संस्था आहे त्या संस्थेच्या कार्यालयामध्ये सभा घेतली, त्या सभागृहामध्ये. म्हणजे ज्या शंकरराव चव्हाणांनी आणीबाणीच्या काळामध्ये तुम्हाला तुरुंगात टाकलेलं होतं, तुम्हाला म्हणजे डाव्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, समाजवाद्यांना, त्यांच्या संस्थेच्या मध्ये बसून तुम्ही सभा घेतली. कोणाच्या विरोधामध्ये? मोदीच्या विरोधामध्ये. आणि काय घडलं काही दिवसातच? अशोक चव्हाण उठले आणि भाजपमध्ये निघून गेले. मग तुम्ही त्यांच्याबरोबर जाऊन त्यांच्या सभागृहामध्ये संस्थेच्या जी सभा घेतली होती त्याचं औचित्य काय राहिलं? मग तुम्हाला काय नैतिक आधार राहिला मोदीच्या तथाकथित अघोषित आणीबाणीच्या विरोधात बोलायचं? आत्ता राहुल गांधींनी ज्या पद्धतीने खुलचटपणा केला निवडणूक आयोगाच्या त्या ह्याच्यामध्ये बाबतीमध्ये, खरं तर अधिकृतरित्या त्यांनी आवाहन केलेलं आहे, तुम्ही ते शपथपत्र भरून द्या, तुम्ही त्याच्यावरती तुमच्याकडे असलेले पुरावे द्या, आपण त्याचा शोध घेऊ. उद्या जर निवडणूक आयोग ह्याच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये गेला आणि त्यांनी ह्याला ह्याचे पुरावे मागितले तर राहुल गांधी काय पुरावे सादर करणार आहेत? आणि राहुल गांधी काय बोलले त्यावेळेस? मी बोलतो आहे ना तोच माझा शब्द आहे, पुन्हा वेगळे शपथपत्र कशाला? <laughs> असं असेल तर मग सगळंच बाकीचं बाजूला ठेवा. राहुल गांधीला पाठिंबा देणाऱ्यांचा खुलचटपणा ह्या टोकाला पोहोचलेला आहे की राहुल गांधींनी काही जरी केलं तरी त्याचं समर्थन करायलाही बसलेलं का, तर फक्त मोदीचा विरोध करायचा आहे म्हणून. मोदी द्वेषामध्ये आंधळे झालेले हे लोक जर ह्यांना सामाजिक पातळीवरती किंवा राजकीय पातळीवरती सुद्धा काही जर तारतम्य शिल्लक राहिलं असेल तर त्यांनी त्या दृष्टीनं सगळ्यात पहिल्यांदा राहुल गांधीचे नेतृत्व बाजूला करा आणि स्वतंत्रपणे काहीतरी एक आघाडी उघडायचा प्रयत्न करा, तर त्याला यश मिळू शकतं, अन्यथा काहीच होणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.